ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूरकरांचा साडे चार दशकाचा लढा आणि स्वप्न साकार. कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक क्षण. सरन्यायाधीश गवई. आजचा दिवस कोल्हापूरसह संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रासाठी एक ऐतिहासिक आणि अभिमानास्पद क्षण आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते कोल्हापूरमध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचचे उद्घाटन संपन्न झाले. या ऐतिहासिक क्षणाचा मी साक्षीदार ठरलो. कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचसाठी सुरू असलेला अनेक वर्षाचा लढा आज यशस्वी झाला आहे, याचा अतिशय अभिमान वाटतो. या सर्किट बेंचचा लाभ कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यांना होणार असल्याचे सरन्यायाधीश गवई यांनी सांगितलं आहे.
या ऐतिहासिक सोहळ्याला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, तसेच मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मकरंद कर्णिक, तसेच खासदार शाहू छत्रपती महाराज, सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील, आमदार सतेज पाटील, आमदार अमल महाडिक, तसेच खासदार, आमदार व अन्य लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.